नमस्कार श्रोते हो, राम राम बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? बालमित्रांनो, आज Archana Tai आपल्याला सांगणार आहे नवीन गोष्ट. गोष्टीचं नाव आहे बुद्धीची न्यारी देणगी. असं म्हणतात की देवाने माणसाला निर्माण करण्यापूर्वीच सर्व प्राणी बनवले होते. निरनिराळ्या प्राण्यांना त्याने उदार हस्ताने निरनिराळी शक्ती दिली होती. कोणाला प्रचंड शरीरबळ, कोणाला पायांची चपळता, कोणाला आकाशात उडणारे पंख. माणूस देवाच्या जवळच उभा राहून ते सारे पाहत होता. शेवटी त्याने देवाजवळ तक्रार केली, देवा देवा, मला एकट्यालाच काही देणगी नाही दिलीत तुम्ही, हा काय बरा अन्याय आहे. यावर देव त्या माणसाला म्हणाला, डोळे असून अगदीच आंधळा आहेस का रे तू? वेड्या, माझ्याकडून तुला काय मिळालंय याची तुला खरी जाणीवच नाही. तुला माझ्याकडून सर्वात मोठी देणगी मिळाली आहे. कोणती आहे ती माहीत आहे? अरे, बलशाहीहून बलशाही, वेगवानाहून वेगवान, तीनही लोकात न्यारी अशी तुझी असामान्य बुद्धिमत्ता. ती तुला एकट्यालाच, हो मानवाला म्हणजे तुला एकट्यालाच माझ्याकडून मिळाली आहे. वेगळी देणगी आहे ती, त्याचा सदुपयोग करा. हे ऐकून आणि देवाची ती कृपा जाणून माणूस मोठ्या आनंदाने आणि कृतज्ञतेने तिथून आपल्या कामास निघून गेला. बालमित्रांनो, देवाने असामान्य अशा बुद्धिमत्तेची देणगी मानवाला दिली आहे खरी, पण त्याची जाणीव फारच थोड्यांना असते. आपल्या भाग्याचे विस्मरण होऊन आपल्याहून निर्बुद्ध असलेल्या प्राण्यांचा ते अकारण दुस्वास करताना दिसून येतात. खरं तर कुठल्याही गोष्टीची तक्रार करत राहू नये माणसाने. आपल्याकडे असलेल्या बुद्धिमत्तेचा वापर करून आपण आपली वाटचाल करत राहावी. बुद्धीची न्यारी देणगी ही गोष्ट आत्ताच आपण ऐकली. गोष्ट सांगितली तुमच्या Archana ताईने. उद्या आपण पुन्हा भेटणार आहोत नवीन गोष्टीसह. तोपर्यंत घरीच राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा. सर्वांनी काळजी घ्याल. धन्यवाद. वंदे भारत.